नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील तासामध्ये आपण कंपनीची स्थापना व कंपनी स्थापनेतील अवस्था याचा विचार करतो. मी पानपाटील SR, कला व वाणिज्य महाविद्यालय, येवला. आज आपण कंपनी स्थापना जे व्यवसाय प्रणाली ही तिसरी अवस्था बघणार आहोत. परंतु त्याच्या आधी आपण एक धावता आढावा घेतला. कंपनी स्थापना, प्रवर्तन अवस्था, कंपनीची नोंदणी अवस्था. कंपनी ही कायद्याने निर्माण केलेली कृत्रिम व्यक्ती आहे, हे आपल्याला मागच्या तासात आपण बघितलं. कंपनी कायदा 2013नुसार कायदेशीर पूर्तता, कायदेशीर गोष्टींची पूर्तता करावी लागते. कंपनीची नोंदणी करण्यासाठी नोंदणी अधिकाऱ्याकडे नोंदणी करणे गरजेचं असतं. प्रत्येक राज्यातील नोंदणी अधिकाऱ्याकडे त्या त्या राज्याची कंपनीची नोंदणी केली जाऊ शकते. आणि कंपनी कायद्यानुसार कंपनीची नोंदणी करणारा हा एक अधिकारी असतो. साधारणतः कंपनी नोंदणी करताना महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे प्रवर्तक. आणि कंपनी स्थापनेत पुढाकार घेणाऱ्या व्यक्तीस आपण प्रवर्तक असे म्हणतो. आणि कंपनी कायदा 2013 कलम 3नुसार कंपनीचे प्रवर्तक त्याच्या कंपनीचे प्रकारात 3 प्रकार पडले जातात, त्यानुसार त्याची संख्या निश्चित केली जाते. सार्वजनिक कंपनी असेल तर किमान 7 प्रवर्तक असावे लागतात, खाजगी कंपनी असेल तर किमान 2 प्रवर्तक असावे लागतात आणि एक व्यक्ती कंपनी असेल तर किमान एक सभासद एक प्रवर्तक असावं लागतात. कंपनीची भांडवल निर्मिती करत असताना नोंदणीकृत कलम 3 परिशिष्ट 2 नुसार सुद्धा भागाने मर्यादित कंपनी म्हणजे जेवढी तुम्ही जबाबदारी घेतली असेल न भरलेल्या भागा इतकी ती जबाबदारी असते. हमीने मर्यादित कंपन्या म्हणजे कंपनीच्या विसर्जनाच्या वेळी तुम्ही ठराविक रक्कमची हमी घेतलेली असेल त्या हमीने मर्यादित कंपनी असं म्हणतात. आणि तिसरी अमर्यादित कंपनी, अशा कंपनीमध्ये सभासद जबाबदारी ही अमर्यादित असते, म्हणजे कंपनीच्या विसर्जनाच्या वेळी सर्व देणी देण्यासाठी संबंधित सभासद जबाबदार असतो. त्यानंतर कंपनी स्थापनेतील अवस्था बघितली, प्रवर्तन अवस्था म्हणजे प्रवर्तन म्हणजे कंपनी कायदा 2013च्या तरतुदीनुसार कंपनी स्थापनेसाठी आवश्यक टप्पे पूर्ण जे करतं त्याला प्रवर्तन अवस्था म्हणतात. आणि महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे प्रवर्तक. कंपनी प्रवर्तनाची म्हणजेच कंपनी स्थापनेची प्रक्रिया करणाऱ्या व्यक्तीस प्रवर्तक असे म्हणतात. ही एक व्यक्ती असू शकते, भागीदारी संस्था असू शकते, कंपनी, मंडळ किंवा संघ हे प्रवर्तक असू शकतात. म्हणजे प्रवर्तक म्हणजे काय, ज्या व्यक्तीचे नाव कंपनीच्या माहितीपत्रकात तसेच वार्षिक विवरणपत्रकात दिलेले असते किंवा ज्या व्यक्तीचे कंपनीचे संचालक, भागधारक या नात्याने प्रत्यक्ष व किंवा अप्रत्यक्षरित्या कंपनीच्या कामकाजावर नियंत्रण असते किंवा ज्याच्या सल्ल्यानुसार व सूचनेनुसार संचालक मंडळ काम करतात, अशा व्यक्तीस आपण प्रवर्तक असे म्हणतो. पण कंपनीच्या व्यावसायिक कामकाजामध्ये प्रवर्तकाचे सहाय्य करत असतात, वकील असेल, चार्टर्ड अकाउंट असेल इत्यादी व्यक्तींना प्रवर्तक म्हणून संबोधले जात नाही. आता कंपनीच्या प्रवर्तनाचे टप्पे आपण बघितले ते व्यवसायाचे विविध संधी शोध घेणे, आर्थिक नियोजन करणे, त्यानंतर घटनापत्रक व नियमावली मसुदा तयार करणे, त्याचबरोबर प्राथमिक करार करणे, प्रथम संचालकाची नेमणूक करणे इत्यादी सर्व गोष्टीमध्ये प्रवर्तक हा सर्वात पुढे असतो आणि प्रवर्तकाला ही जबाबदारी पूर्ण करावी लागते. त्याचबरोबर दुसरं बघितलं कंपनीची नोंदणी अवस्था, व्यवसाय स्वरूप, उद्देश व आवश्यक भांडवल यावर प्रवर्तक कोणत्या प्रकारच्या कंपनी स्थापना करायची हे ठरवतात. उदाहरणार्थ खाजगी कंपनी किंवा सार्वजनिक कंपनी. आपण बघितलं खाजगी कंपनी असेल तर प्रवर्तकाला 2 व्यक्तींची आवश्यकता, सभासदांची आवश्यकता, आणि सार्वजनिक कंपनी असेल तर 7 प्रवर्तक किंवा सभासदांची आवश्यकता असते. आणि त्यानुसार भांडवलाच्या स्वरूपानुसार, व्यवसायाच्या उद्देशानुसार खाजगी किंवा सार्वजनिक कंपनी स्थापन करण्याचं निश्चित करतो, तो म्हणजे प्रवर्तक होय. कंपनीच्या नोंदणी टप्पे आपण बघितलेत. पहिलं बघितलं डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्र मिळविणे, डिजिटल स्वाक्षरी प्रमाणपत्र MCA नोंदविणे, संचालक ओळखपत्र क्रमांक मिळविणे, कंपनीचे नाव आरक्षित करण्यासाठी प्रस्ताव सादर करणे, घटनापत्रक व नियमावली अंतिम स्वरूप देणे, घटनापत्रक व नियमावलीवरील सही, मुद्रांक, दिनांक, त्यानंतर कंपनी नोंदणीची महत्त्वाची कागदपत्रे सादर करणे, पत्त्यासंबंधी सूचना, वैधानिक घोषणापत्र, कंपनी नोंदणीचा प्रस्ताव व दस्तऐवज सादर करणे, नोंदणी प्रमाणपत्र मिळवणे इत्यादीचा आपण विचार केला होता. त्यामध्ये बऱ्याच गोष्टींचा आपण आढावा घेतला आहे. त्यानंतर कंपनी ओळख क्रमांकाचे वाटप, आता त्याला सीन म्हणतात, कॉर्पोरेट आयडेंटिफाय नंबर. कंपनी नोंदणी प्रमाणपत्र देतेवेळी कंपनीला नोंदणी अधिकाऱ्याकडून कंपनी ओळख क्रमांक दिला जातो. हा साधारणतः 21 अंकी असतो. यामध्ये अंक व इंग्रजी अक्षरे यांचा समावेश असतो. साधारणतः या सीन म्हणजे कॉर्पोरेट आयडेंटिफाय नंबर म्हणजे काय, नोंदणी अधिकारी कंपनी नोंदणी प्रमाणपत्राच्या वेळी प्रत्येक कंपनीला 21 अंकी अल्फान्यूमेरिक नंबर देतात. ही कंपनी नोंदलेली आहे की न नोंदलेली आहे, व्यापारी कोर, राज्य, नोंदणी वर्ष, कंपनीचा प्रकार, नोंदणी क्रमांक इत्यादीचा या समाविष्ट या सिन किंवा कॉर्पोरेट आयडेंटिफिकेशन नंबरमध्ये नोंद केलेली असते. त्याचा आपण आढावा मागे घेतला होता. त्यानंतर तिसरं आहे म्हणजे व्यवसाय प्रारंभ. भाग भांडवलाशिवाय असलेली सार्वजनिक कंपनी व खाजगी कंपनी नोंदणी प्रमाणपत्र लगेच व्यवसाय सुरू करू शकतात. आता यामध्ये आपण दोन कंपन्या बघितल्या होत्या, सार्वजनिक कंपनी आणि खाजगी कंपनी. खाजगी कंपनीला नोंदणी दाखला मिळाल्यानंतर, प्रमाणपत्र मिळाल्यानंतर व्यवसाय सुरू करता येतो, परंतु सार्वजनिक कंपनीला नोंदणी दाखला मिळाल्यानंतर व्यवसाय सुरू करता येत नाही. तथापि भाग भांडवल असणाऱ्या आणि 2 नोव्हेंबर 2018 नंतर नोंदणी झालेल्या सार्वजनिक व खाजगी कंपन्यांना कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडून व्यवसाय प्रारंभ दाखला मिळावाच लागतो. आणि म्हणून आता की साधारणतः खाजगी कंपनी असो किंवा सार्वजनिक कंपनी असो, त्यांना नोंदणी अधिकाऱ्याकडून व्यवसाय प्रारंभ दाखला मिळूनच व्यवसाय सुरू करता येऊ शकतो. पूर्वीच्या कायद्यामध्ये 1956च्या कायद्यामध्ये तरतूद होती की व्यवसाय प्रारंभ खाजगी कंपनी असेल तर साधारणतः प्रवर्तनावस्था आणि नोंदणी दाखला मिळाल्यानंतर व्यवसाय सुरू करता येऊ शकतो आणि खाजगी कंपनी सार्वजनिक कंपनी असेल तर व्यवसाय प्रारंभ दाखलासुद्धा मिळवून व्यवसाय करावा लागत होता. परंतु आता 2018च्या नोंदणी झालेल्या नंतर नोंदणी झालेल्या सार्वजनिक व खाजगी कंपन्यांना कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडून व्यवसाय प्रारंभ दाखला मिळावाच लागतो. व्यवसाय प्रारंभ दाखला मिळवण्यासाठी कोणकोणते टप्पे ते आपण बघूया. पहिले, संचालकांचे घोषणापत्रक दाखल करणे. कंपनीच्या संचालकांनी विविध नमुन्यातील अर्ज व शुल्कासहित कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे घोषणापत्रक सादर करावे. घटनापत्रकावर सही करणाऱ्या सभासदांनी त्यांनी मान्य केल्याप्रमाणे भाग खरेदी केल्याचे घोषणापत्रक सादर करावे लागते. घोषणापत्रकातील तपशील कंपनी चिटणीस, चार्टर्ड अकाउंटंट किंवा कॉस्ट अकाउंटंट करून प्रमाणित केलेले असावे. कंपनीची नोंदणी दिनांकापासून 180 दिवसाच्या आत हे घोषणापत्रक सादर करावे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही प्रथम संचालकाची नेमणूक प्रवर्तकाच्या माध्यमातून केली जाते, त्यावेळेस त्या घटनापत्रकात त्या सभासदांची सही असते आणि ते घोषणापत्रक सादर केल्यानंतर त्या घोषणापत्रकात तपशील संबंधित चार्टर्ड अकाउंटंट करून तपासून घेणं गरजेचं असतं आणि त्यानंतर कंपनीला नोंदणी दिनांकापासून 180 दिवसाच्या आत हे घोषणापत्र सादर करावे लागते. 2 नंबर, नोंदणीकृत कार्यालयाचे सत्यापन सादर करणे. कंपनी नोंदणी अधिकाऱ्याकडे कंपनीच्या नोंदणीकृत कार्यालयाचे सत्यापन सादर करावे लागते. तिसरे, क्षेत्रनिहाय नियामकाकडून परवाना किंवा मान्यता मिळवणे. काही कंपन्यांना नोंदणीसाठी विशिष्ट संस्थेची मान्यतेची आवश्यकता असते. उदाहरणार्थ भारतीय रिझर्व्ह बँक, भारतीय प्रतिभूती विनिमय मंडळ इत्यादी कंपन्यांनी अशा संस्थांची मान्यता घेऊन ती नोंदणी अधिकाऱ्याकडे सादर करावी लागते. क्षेत्रन्याय नियामक म्हणजे काय? या नियामकाची नियुक्ती सरकार विशिष्ट क्षेत्रावर देखरेख ठेवण्यासाठी करते. उदाहरण सेबी हे प्रतिभूती बाजारावर देखरेख करते होते. चौथे, व्यवसाय प्रारंभ दाखला मिळणे. सर्व दस्तऐवजांची छाननी केल्यानंतर कंपनी नोंदणी अधिकारी व्यवसाय प्रारंभ दाखला देतो, म्हणजे व्यवसाय सुरू करण्यासाठी तो दाखला देतो. सार्वजनिक आणि खाजगी कंपनीला व्यवसाय सुरू करण्यासाठी भाग भांडवलाची आवश्यकता असते किंवा इतर मार्गांनी भांडवल उभारून व्यवसाय सुरू करता येतो. सार्वजनिक कंपनी माहिती पत्रकाचे वितरण करते. माहिती पत्रक हे जनतेला भाग खरेदी करण्यासाठी आवाहन केलेले असते. तर या दृष्टिकोनातून आपण कंपनी स्थापनेचा विचार केला आहे. कंपनी ही कायद्याने निर्माण केलेली कृत्रिम व्यक्ती आहे, जी कंपनी कायदा 2013नुसार स्थापन झालेली असते. त्यामध्ये प्रवर्तनावस्था तीन टप्पे आहेत: प्रवर्तनावस्था, नोंदणी अवस्था आणि व्यवसाय प्रारंभ दाखला. प्रवर्तक पहिली अवस्था प्रवर्तन अवस्था, की प्रवर्तक कंपनी स्थापनेच्या या अवस्थेत कंपनी उभारणीत पुढाकार घेतात व कंपनी नोंदणीसाठी आवश्यक टप्पे पूर्ण करतात. दुसरं नोंदणी अवस्था. या अवस्थेत कंपनीच्या नोंदणीसाठी आवश्यक नोंदणी अधिकाऱ्याकडे पाईस म्हणजे SPICE फॉर्ममध्ये सादर करावे लागतात. त्यानंतर नोंदणी अधिकारी प्रमाणपत्र, नोंदणी प्रमाणपत्र व CIN number देतो. हा 21 अंकी असतो. सदर प्रमाणपत्र व CIN number मिळाल्यावर कायदेशीरदृष्ट्या कंपनी अस्तित्वात येते. आणि शेवटचा व्यवसाय प्रारंभ. भाग भांडवलाशिवाय सार्वजनिक व खाजगी कंपनी नोंदणी प्रमाणपत्र मिळाल्यावर लगेच व्यवसाय सुरू करू शकतात. तथापि भाग भांडवल असणाऱ्या सार्वजनिक व खाजगी कंपन्यांना नोंदणी अधिकाऱ्यांकडून व्यवसाय प्रारंभ दाखला मिळवावा लागतो. सार्वजनिक कंपनी व्यवसाय प्रारंभ दाखला मिळाल्यानंतर माहितीपत्रक प्रसिद्ध करून भाग विक्री करू शकते. तर अशा पद्धतीने आपण कंपनी स्थापना याचा सारासार विचार केला आहे आणि कंपनी स्थापनेसाठी कोणकोणत्या गोष्टींची पूर्तता करावी लागते याचा धावता याची माहिती आपण घेतली आणि त्यानुसार खाजगी कंपनी आणि सार्वजनिक कंपनी सुरू करता येऊ शकते. तर या पद्धतीने आपण कंपनीची स्थापना करण्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची, दस्तऐवजांची कोणकोणती पद्धत अवलंबावी लागते याचा आपण विचार केला आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण पुढचा जो मुद्दा असेल त्याचा विचार करू. तोपर्यंत थांबतो. आत्ता तोपर्यंत आपण पुढचा विचार करण्यासाठी वेळ देऊया. धन्यवाद.